काय झालं ग, असं का बसलेस टेन्शनमध्ये?
काल दुकानात मी पाच हजार रुपयाची साडी बघितली.
मग तू टेन्शनमध्येच राहा.
ओ, साखर संपल्या.
अगं कालच पाच किलो आणलेली की.
त्यात मुंग्या झालत्या.
मग
मुंग्या काढाय पाण्यात ओतली.
वय ग, परवा दिवशी आपल्या शेजारी चोरी झाल्या, तुला माहिती आहे का हे काम कोणी केले?
मला माहिती आहे ही चोरी कोणी केली.
कोणी केली कोणी केली?
हे काम ना एका चोराचं आहे.
मैं गाली नहीं दे सकता, फैमिली फैमिली देखती है, वरना मैं ऐसे ऐसे गाली दूं, ऐसे ऐसे गाली दूं ना जिंदगी.
गाली नहीं देना.
ऐका मंडळी, कोणी जर तुमच्या अंगावर दगड फेकलं ना तर तुम्ही ना त्यांच्या अंगावर फुल फेका, कुंडी सगट.
आई माझी माऊली, हा बायको माझी प्रेमाची सावली, नाही देणार दगा. वा. आई माझी माऊली, बायको माझी प्रेमाची सावली, नाही देणार दगा. सासू माझी नुसतीच झगामागा ना माझ्याकडे बघा.
माझ्या आई वडिलांनी मला ना कष्टाची भाकरी खायला शिकवलंय
आणि माझ्या आई वडिलांनी बाजरीची.
दोन दिवस कुठे होती तू? मेसेज नाही, फोन नाही, काय सुद्धा नाही. हा? बरं वाटत नाही दवाखान्यात होती. बघा, बरं वाटत नाही दवाखान्यात होती म्हणजे माझ्यापेक्षा जास्त इम्पॉर्टंट दवाखाना आहे.
नाजूक मुखडा कोणाला नाही दाखवत आहे आम्ही.
कुठला मुखडा?
ए नाजूक मुखडा.
सगळ्यात आधी आहे ना नाजूक शब्द काढून टाक, मुखडा वेगळा ठेव. तू थोबडा म्हण.
मी माझ्या नवऱ्याचं सगळंच ऐकते बरं का, पण शेवटी माझ्या मनातच करते.
हॅलो, हा बोल ना मयुरी.
मी मयुरी बोलते. माझा ऍक्सिडेंट झाला, तुम्हाला भेटायला नाही आली.
अरे माझ्या लक्षातच नाही राहिलं. आता असं कर, पुढच्या वेळेस झाला ना मी नक्कीच तुला भेटायला येईन.
अगं चल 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 चल.
अहो पण कुठं?
तुझे डोळे तपासून येऊ.
अहो पण माझे डोळे तर चांगलेच आहेत की.
अगं पण तुझ्या डोळ्याला तुझ्या चुकाच दिसत नाहीत की.
सगळं जमतं का?
माझे बाबा आहेत ना, संध्याकाळी माझा अभ्यास घेतात. आणि तुझे?
माझे बाबा फक्त घेतात.
कोणावर ना कोणावर जळत राहा मित्रांनो, थंडी खूप आहे ना, तेवढीच गरमी येते.
काय करते ग?
काही नाही, मी नवीन गाडी घेतली ना दीड लाख रुपयाची, तर सेल्फी काढून गाडी सोबत स्टेटसला ठेवायची.
असं आहे का? कशाला करते काय की असलं काय बी
का?
तो आता वीस लाख रुपयाचं लोन घेतलंस, त्याचं स्टेटस ठेवलंस का? हा
आले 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 आले, एकच मिनिट अं, थोडं थोडं
वीस लाखाचं जे लोन घेतलंय त्याचे दोन हप् एकच हप्ता भरलाय. ते काल माणसं आलते, त्याचं मी स्टेटस शिव ना की काल माणसं आलते माझ्या घरी लोनची रिकव्हरी करायला. हा.
हॅलो, हा आले आले आले. एक सॉरी हा, थोडं काम आहे मला.